भूकंपानंतरचे धक्के प्रतिधक्के. राजकारणात सर्व काही जायज असते, नाजायज काहीच नसते. विधानसभा निकालानंतर राजकीय भूकंप होतील, त्याचे धक्के प्रतिधक्के पुढे पाच वर्षे बसत राहतील. विजयानंतर पराजय व पुढे त्यानंतर पुन्हा विजय होतच असतो. ठाकरेंना संपविण्यासाठी दिल्लीतून कोणत्या खटपटी लटपटी केल्या गेल्या ते लपून राहिले नाही. Shivsena पणाला लागली असताना सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग केवळ अयोग्य नाही तर बुटचाटे धोरण स्वीकारतो. हे जगात पहिल्यांदाच घडत आहे, घडले सुद्धा आहे. उत्तर प्रदेशात अखिलेश संपले म्हटले जात होते, पुन्हा उसळी मारली. चंद्राबाबू तुरुंगात जाऊन आले, आज मुख्यमंत्री पदावर आंध्र प्रदेशात बसले आहेत. ठाकरे तर महाराष्ट्राचे ब्रँड आहेत. मरगळ झटकून दिली तर मळब दूर होईल, पुन्हा उसळी मारली जाईल, तेव्हा सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग काय करणार? चेहरे लपवायला जागा उरणार नाही. ठाकरेंना संपविणे भल्या भल्यांना जमले नाही. आयतोबांनी नाद करू नये. मोरारजी देसाई, इंदिरा गांधी, डावी आघाडी, लालबावटा, जॉर्ज फर्नांडिस, काही कामगार नेते दत्ता सामंतसारखे यांनी ठाकरेंना त्रासच दिला होता. आज ते कुठे आहेत? या सगळ्या वादळांना तडाखे देऊन Shivsena येथपर्यंत आणली आहे. ई व्ही एम काय करू शकते ते विधानसभा निकालांनी दाखवले. ठाकरे काय करू शकतात मुंबईत दिसून आले. एका निवडणुकीत सर्व काही संपत नाही, उलट पराजय हीच विजयाची पहिली पायरी असते. निकालांनी बंपर जीत मिळाली असतानाही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरविता येत नाही. हाच ठाकरे पवारांचा डर आहे. हातात काहीच नसतानाही पवार सोंगट्या फिरू शकतात. सर्वात जास्त जागा मिळूनही भाजपला पुन्हा काळजावर दगड ठेवण्याची वेळ न येऊ नये म्हणजे झालं. निवडणूक आयोगाने बॉसची चाकरी करताना मतदारांची मस्करी केली आहे, तरीसुद्धा धक्के प्रतिधक्के बसण्याची शक्यता जास्त आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.